नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. कसे आहात? तर मित्रांनो, आज मी अ, चाललो आहे हॉटेलला जेवायला मित्रांसोबत. तर मी कोणत्या हॉटेलला चाललो आहे, तो हॉटेल कसं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्ही काय काय खाणार ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग निघूया. तर हे बघा, आम्ही प्रीती पॅलेसला पोचलो आहे. तर आता आतमध्ये चाललो आहे. तर आतमध्ये जाऊन पाहूया की कसा हॉटेल आहे, काय आहे, तुम्हाला पण दाखवतो. बघा, आता हे जे समोर आहे हे बार सेक्शन आहे. बघा, थंड आलेला आहे आणि मसाला पापड पण आलेला आहे. तर बघा, आम्ही जेवायला बसलोय, पण प्लेट रिकाम आहे, अजून काय आलेला नाही आहे.
सध्या स्टार्टर घेतला आम्ही मसाला पापड आणि आवडत नाही आलं सध्या आवडत.
हे बघा, आमचे रो रोट्या आलेले रोट्या आलेले आहेत आणि तिकडे चिकन हंडी आहे, चिकन हंडी वाढते.
याचा
आणि हे बघा, त्यांचं लक्ष त्यांचं लक्ष फक्त चिकन हंडीला होता आणि ह्यो पण उतावळा झालाय चिकन हंडी खायला.
आवरा येत आले.
आणि याच्यानंतर राईस पण येणार आहे. कसा आहे टेस्ट? टेस्ट कसा आहे?
मस्त.
मस्त आहे ना? कसा आहे टेस्ट? जिरा राईस आलेला आहे.
काय ठेवणार नाही लागला ते.
आणि वेटर बघा, हेच आहे. बस बस बस. वेटर बघा, चिकन हंडी घेऊन आले. चांगले चांगले पीस टाक.
चांगलंच आहे. तुला काय आता काय काय कोंबडी दाखवू का? बस का?
बस बस बस. हे बघा, जिरा राईस आणि चिकन हंडी आहे.
उद्या मॅच आहे. उद्या नऊ वाजता उठून टाकलो असं टी व्ही जवळ.
तर आमचं जेवण झालेलं आहे, आता संपलेलं आहे आणि आता बिल पण आलेलं आहे. तर बिल आमचा शेट भरणार आहे. पय पोट भरला का? हे बघा, लिंबू पाणी आलेलं आहे. पाणी लिंबू पाणी प्यायचं नाही, ते हात धुवायचा असतो.
हा.
बघा असं.
हा, तुम्हीच सांगितलं.
आणि आपला हात साफ होतो.
पक्का झालेला, पक्का झाला ना त्याचा. तो का आजी आजी थांबून ठेवला ना काय?
तर आमचा जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही अ, हॉटेलमधनं बाहेर निघलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye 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 bye.
चला.